शिरपूर तालुका पोलीस ठाणेने एका मोठ्या कारवाईत अवैध दारूचा मोठा साठा जप्त केलाय. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक कंटेनर मध्य प्रदेशकडून धुळे येथे अवैध दारू घेऊन येत असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीवरून पोलिसांनी हाडाखेड चेकपोस्टवर नाकाबंदी करून कारवाई केली. शिरपूर तालुका पोलिसांनी एका संशयित कंटेनरला रोखण्याचा प्रयत्न केला असता चालक वाहन सोडून पळून गेला. त्यानंतर पोलिसांनी कंटेनरची तपासणी केली असता त्यातून मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचे डबे सापडले. शिरपूर तालुका पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या दारूची किंमत सुमारे पाच लाख सव्वीस हजार रुपये आहे. पोलीस ठाण्यात कोणीही इसम चौकशी करता न आल्याने तसेच वाहनाचे कॅबिनमध्ये वाहनाची व वाहनातील मालाची कोणतीही कागदपत्रे दिसून न आल्याने पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांचे आदेशाने पोसई मिलिंद पवार यांनी दोन पंचासमक्ष टाटा कंटेनर क्रमांक एच आर पंचावन्न ए ए पन्नास छत्तीस या वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनात Tuborg beer, All Season Reserve whisky, Royal General whisky, Royal Challenge Fine Reserve whisky अशा विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. याप्रमाणे सदर कारवाई पंधरा लाख रुपये किमतीचे वाहन व त्यामध्ये पाच लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीची विदेशी दारू असा एकूण वीस लाख सव्वीस हजार चारशे बावन्न रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय.